आणि त्यांनी दोन किल्ले निवडलेले होते की आम्ही मुंबई हा बेस धरून एक दमणचा किल्ला करणार, मग जंजिरा करणार आणि तिथनंच पुढं आम्ही विजयदुर्गाला जाणार, सिंधुदुर्गाला जाणार आणि पुढं गोव्यात जाऊन मजा करणार, असा एक त्यांचा एक कार्यक्रम होता त्यांचा सगळा. ऑस्कर डकुना म्हणून एक माझा मित्र, त्याने मला बोलावलं, मला विचारलं फोनवर की तुम्ही हे दाखवाल का, हे दोन किल्ले महाराष्ट्रातले त्या लोकांना समजावून सांगाल का? कारण ते लोक सगळे शिकलेले आहेत, लर्नेड लोक आहेत, and they have got lot of questions to ask. तर म्हटलं मी आनंदानं दाखवीन, दोन कुठले दोन किल्ले दाखवायचे आहेत सांगा म्हणून. ते म्हणाले एक जंजिरा आहे आणि दुसरा सिंधुदुर्ग आहे, दोन किल्ले त्यांना बघायचे. तर म्हटलं मी दाखवीन. शंभर लोक आले त्या जहाजात, शंभर लोक होते. बहुतांश सगळे ब्रिटिश होते, पण काही स्पॅनिश, काही पोर्चुगीज वगैरे असे सगळे. मला तरुण मंडळी फार, त्या लोकांना मी ज्यावेळेला जंजिऱ्यात आत घेऊन गेलो, तो किल्ला पाहिल्यावर एखाद्या साधकाला त्याच्या साधनेमुळं आणि भक्तिमार्गामुळं काही साक्षात्कार व्हावा तद्वत त्या लोकांची अवस्था झाली. ते म्हणाले असा किल्लाच आम्ही पाहिलेला नाही. म्हटलं तुम्ही इथे येऊन पाहिलेत तरी काय आमच्याकडं? ह्या जंजिऱ्याला जे बुरुज आहेत त्या बुरुजाला मजले आहेत बरं का. एकेका मजल्यावर निदान किमान पन्नास ते साठ पहारेकरी राहतील एवढे तिथं जागा आहे त्या एकेका बुरुजात. अली नावाचा बुरुज आहे, त्याला दोन मजले आहेत वरती, त्याच्याही वरती तोफा आहेत सगळ्या. त्या जंजिऱ्याचे एकवीस बावीस बुरुजांवर मिळून जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे तोफा होत्या. फ्लँडर्सच्या लढाईतल्या काही तोफा तिथं होत्या, काही पितळेच्या तोफा तिथं होत्या, त्या आपल्या लोकांनी पळवून आटवल्यानंतर पितळेच्या तोफा. पण म्हटलं हे मोठं वैभव आहे आमचं सगळं. त्यांनी नोट्स काढल्या त्याची. तो म्हणाला आम्ही ह्याच्यावर आता लिहिणार, फोटो आहेत ते आम्ही टाकणार पुस्तकात, आम्ही हे सगळं लिहिणार. तो माणूस इतके प्रश्न विचारत होता की या तोफा आणल्याच कशा इथं, त्याच्या तीन तोफा मोठ्या पडल्यात, लांडा कासम चावरी वगैरे, त्या मोठ्या खूप मोठ्या तोफा आहेत जंजिऱ्यावर. आणि तुम्ही बारकाईनं जर का पाहिलं तर त्या तोफा या घडीव तोफा आहेत, म्हणजे कडीवर कडी मारून केलेल्या तोफा आहेत, ओतीव तोफा नाही आहेत त्या, घडीव तोफा आहेत सगळ्या, घडी घडीव तोफा आहेत. तर म्हणाले आणल्याच कशा एवढ्या मोठ्या तोफा इथं? म्हटलं ते आम्हाला माहीत नाही कशा आणल्या, इथं आहेत आता, इथं दिसत आहेत तोफा तिथं ते. मग त्यांनी प्रश्न तो म्हणाला मी रेकॉर्ड करू का? म्हटलं की काय वाटेल ते कर, म्हटलं तुला करायचं. मग त्यांनी जंजिरा सगळा पाहिला, जवळजवळ तो एक माणूस, ते एका माणसाला घेऊन मी चार तास हिंडत होतो जंजिरा. तो प्रत्येक गोष्ट विचारत होता, ह्याच्यावर काय लिहिलं आहे, हे काय, तिथं ते शिल्प कसलं आहे, ही जी चिन्ह आहेत दरवाजांवर त्याचा काय अर्थ आहे, हा किल्ला बांधला कोणी, असे त्याचे बरेच प्रश्न होते सर. मग ते जहाजात बसले आणि ते, ते गेले पुढं, आणि आम्हाला मात्र इथनं सगळा प्रवास करत जंजिऱ्यापासून मालवणपर्यंत जायचं परत, तो रात्रभर सगळा प्रवास त्याचा. तो प्रवास करत मालवणला जाऊन सिंधुदुर्ग त्यांना दाखवायचा होता. जहाज आलेलं होतं, दुसऱ्या दिवशी जहाज तिथं सकाळी आलेलं होतं. परत ते टेंडर्सवरनं ती मंडळी आली, त्यांना उतरून आम्ही जंजिऱ्यात ते अशा सगळे त्या, आता दोन फरक आहेत, इथं शिडाच्या नौका आहेत सगळ्या, तिकडे सगळ्या पॉवर बोट्स आहेत, त्याला इंजिन्स लावले आहेत सिंधुदुर्गाच्या इथं. पण जे शिवाजी महाराजांच्या वेळेला त्या बखरीत जे काही लिहिलेलं आहे कृष्णाजी आनंद सभासदांनी, की तरांडी चक्राकार जातात, म्हणजे ती अशी जातात, सरळ काही जात नाहीत, त्याचं कारण मध्ये दगड आहेत सगळ्या ह्याच्यात, ते अजूनही तशीच जातात, अजूनही आपल्याला तसंच न्यावं लागतं. त्यांना मी म्हटलं हा किल्ला इंग्रजांनी घेतला होता आणि याचं नाव फोर्ट ऑगस्टस असं ठेवलेलं होतं. मग तिथले ब्रिटिश लोक एकदम खुश झाले जहाजावरती, आमच्या लोकांच्या ताब्यात. म्हटलं आमच्या लोकांनी चोपला नंतर आणि परत काढून घेतला म्हटलं त्यांच्याकडनं किल्ला तो. पण त्यांनी स्केचेस केली, वेगवेगळ्या प्रकारचे लोक होते, त्यांनी मोठमोठे पेपर्स आणले होते, त्याच्यावर तो स्केचेस करत होता. आणि मग ते सगळे विचारत होते हे काय हे काय असं ते सगळं. पण एखाद्या युरोपियन्सला एक वास्तू बघायची असेल तर त्याच्या मनात उत्कंठा किती असते त्याचे ते निदर्शन सगळे ते उदाहरणं होते. आणि ते पुढची चार वर्षे येत राहिले लोक. चार वर्षात साडेतीनशे चारशे लोक येऊन ते हे किल्ले बघून तिथनं गेले.
साडेसातशे किलोमीटर आहे आपली किनारपट्टी आणि पंच्याऐंशी लहान मोठे किल्ले आहेत, काही एक बरोबर आहेत. आणि मग सिंधुदुर्ग जंजिरासारखे जझीरा, अल जझीरा म्हणजे बेट, म्हणून त्याचं नाव जंजिरा. नाहीतर त्याचं नाव आहे किल्ल्याला, त्याचं नाव आहे महारूब. महा म्हणजे चंद्र आणि रुबा म्हणजे चतकोर, वन फोर्थ, म्हणून असा तो त्याचं नाव महारुबा, जंजिरे महारूब. मग आता शिवाजी महाराजांनी यांचा काय संबंध इथं आहे? नाही, अशातला भाग नाही आहे. माझा एक शेवटच्या दिवशीचा जो विषय आहे की शिवचरित्रातनं काय शिकावं, त्यातलं एक उदाहरणच आत्ता देतो आणि मग पुढे जातो. शिवाजीराजांनी आरमार का बांधलं? ते जंजिरेकर सिद्धी इथं यायचे, हल्ले चढवायचे, घरदारं जाळायचे, पोरी मस्कतला नेऊन विकायचे, जनावरं पळवायचे. ह्यांना कुठं ना कुठंतरी अडथळे निर्माण व्हावेत आणि सिद्ध्याचं हे प्रकरण बंद व्हावं. आणि तद्वत बाकीच्या ज्या सगळ्या समुद्रावरच्या पॉवर्स आहेत, इंग्रज आहेत, डच आहेत, पोर्चुगीज आहेत, फ्रेंच आहेत, डॅनिश पीपल आहेत, या सगळ्यांना कुठं ना कुठंतरी छेक बसावा म्हणून शिवाजीराजांनी आरमार निर्माण केलं आणि किनारपट्टी सुरक्षित केली. शिवचरित्रातनं एवढी एकच गोष्ट कोणी शिकलं असतं की किनारपट्टी सुरक्षित करणे, तर सव्वीस अकरा हे प्रकरण झालं नसतं. त्याच्यात हेच तर शिकायचं आहे त्यातनं आपल्याला. शिकायचं शिकायचं शेवटी काय आहे, तुम्ही साडेतीनशे वर्ष आणि त्याच्यानंतर आजचा इतिहास शेवटी आपण शिकतोच ना, शिकायला तर पाहिजे ना त्यात काय. मग हे का नाही दुर्लक्ष केलं? झाले इथंच ना. आमच्याकडं आरमार नव्हतं, तीन तीनशे वर्ष आरमार नव्हतं इथं. कदंबांचं आरमार जयकेशीचं गेल्याच्या नंतर इथं आरमार नव्हतं. मी त्या गोव्याच्या चार राजधान्या होत्या, वळीपट्टण म्हणून एक होती आणि सगळ्यात ती शेवटची गोवापुरी म्हणून जयकेशीची राजधानी होती. ही राजधानी कुठे म्हणून मी हिंडत होतो. एक होती चंद्रपूर म्हणजे चांदर, आत्ता ते चांदर गाव आहे तिथं. एक आहे बाळलीपट्टण, काही लोक खारेपाटणसुद्धा म्हणतात ते. पण ही गोवापुरी ही कुठे म्हणून मी हिंडत होतो, मला गोवापुरी दिसली नाही, कोणी सांगायलाही तयार नाही. शेवटी एक माणूस मला म्हणाला, Mister Bedekar, why don't you go and meet Father Costa in Pilar seminary. ती जी जुवारी नदी आहे त्याच्या काठावर एक पिलार म्हणून टेकडी आहे, भागच आहे तिथं, त्याच्यावर एक सेमिनरी आहे आणि तिथं तो फादर कॉस्मे the Costa नावाचा तिथला तो फादर आहे. मी त्याच्याकडे गेलो, आणि मी त्याला म्हटलं मला ही जयकेशी की राजधानी बघायची आहे कुठे. तो म्हणाला you want to see that capital, old capital of Goa? म्हटलं या, कमॉन म्हटलं, let's go on the terrace. आम्ही वरती गेलो तिथं. म्हटलं तर राजधानी कुठे आहे? हा वरती कशाला नेतोय मला इथं? पण तो म्हणाला आत्ता आपल्याला नाही दिसणार. म्हटलं का? तो म्हणाला ती पाण्यात गेली, भरती आली त्या आली समुद्राला की ती पाण्यात जाते म्हणाला राजधानी. ओहोटीच्या वेळेला ते सगळे कडक वर येतात तेव्हा ती राजधानी दिसायला लागते. ती तिथं मांडवीच्या पा आपल्या जुवारीच्या पात्रातच राजधानी आहे म्हणाल. त्यांनी पुस्तक लिहिलं आहे त्याच्यावर, तिथे एक म्युझियम त्यांनी केलेलं आहे कॉस्मे द कोस्ताने. हे सगळं त्यांनी मला दाखवलं. मग मी त्याला, तो म्हणाला इथं मला आजवर कोणी विचारायला आलं नाही गोवापुरी कुठे म्हणून, तुम्ही पहिल्या आत म्हणाला इथं विचारायला आले, आणि तुम्ही कशा आलात गोव्यात? म्हटलं मी शिवाजी महाराजांनी इथं किल्ले बांधले गोव्यात.